नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय SARVODAYA ACADEMYच्या आपल्या युट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, आज खरं तर खूप महत्त्वाचा विषय आपण डिस्कस करतोय आणि तो म्हणजे कोणता, तर राज्य व्यवस्था. दोन हजार तेवीस ची जर परीक्षा पाहिली आणि दोन हजार तेवीस ची जी काही पूर्व परीक्षा झाली ती कंबाईनची, या कंबाईनच्या पूर्व परीक्षेमध्ये आणि दोन हजार बावीसच्या कंबाईनच्या पूर्व परीक्षेचं ह्या दोन्ही पेपरचं जर का तुम्ही व्यवस्थित प्रकारे जर ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला हे लक्षात येऊ शकतं की इथे नेमका काय बदल करण्यात आलेला आहे. या संदर्भात आपण लेक्चर घेतलेला आहे आणि या संदर्भात आपण चर्चा देखील केलेली आहे. आज थोडक्यात आपल्याला या राज्यव्यवस्था या विषयामध्ये नेमका कोणता बदल झालेला आहे हे देखील पाहायचंय, पहिला मुद्दा. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे कोणकोणते महत्वाचे असे टॉपिक आहेत आणि त्या टॉपिकचा आपल्याला चांगला अभ्यास करावा लागणार आहे, ह्या टॉपिकला आपल्याला कशा प्रकारे पाहावं लागणार आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कोणतं पुस्तक या संदर्भात रेफर केलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, नोट्स काढल्या पाहिजेत का, कारण कोणकोणत्या घटकाच्या नोट्स काढाव्यात, कोणत्या घटकाच्या नोट्स काढू नयेत, ह्या सगळ्या विषयासंदर्भात, ह्या सगळ्या प्रश्नांसंदर्भात आज खरं तर मी राज्यव्यवस्था या अनुषंगाने बोलणार आहे. बघा, राज्यव्यवस्था अतिशय महत्वाचे घटक आणि एक प्रकारे राज्यव्यवस्थेचा अभ्यास आपण कसा करावा कंबाईनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं या अनुषंगाने आज आपण चर्चा जी आहे ती करत आहोत. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये सगळ्यांनी पूर्वपरीक्षेला एक गोष्ट ऑब्झर्व केली असेलच, ओके, आणि ती ती गोष्ट कोणती आहे की राज्यव्यवस्थेला, बघा राज्यव्यवस्था म्हणजे मी राज्यव्यवस्था हे मुद्दामून हा शब्द उच्चारतोय कारण तसं जर व्यवस्थित पाहायला गेलं तर कंबाईन परीक्षेसाठी जो अभ्यासक्रम या ठिकाणी सांगितलेला आहे किंवा जो शब्द उच्चार केलेला आहे तो राज्य व्यवस्था असा केलेला आहे. ओके, राज्य घटना वगैरे असं न करता राज्य व्यवस्था असा या ठिकाणी उल्लेख आहे. मग ह्याच्यामध्ये जे घटक आहेत त्या संदर्भात बोलणारच आहे, पण दोन हजार तेवीस ची जी पूर्व परीक्षा आहे या पूर्व परीक्षेला पंधरा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळाले. किती प्रश्न पाहायला मिळाले? पंधरा प्रश्न. बरं, याच्यात काय विशेष आहे, कारण यापूर्वी दोन हजार बावीस किंवा त्याच्या पूर्वी त्याच्या पूर्वी जे प्रश्न पाहायला मिळत होते ते प्रश्न प्रश्नांची संख्या दहा प्रश्न असे होते, हे लक्षात घेणं गरजेचं. म्हणजे आता दोन हजार तेवीस कडे जर मी पाहिलं तर माझ्या सरळ सरळ लक्षात येऊ शकतं की दोन हजार तेवीस ला या ठिकाणी प्रश्नांची संख्या जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी हा विषय जो आहे तो अतिशय महत्वाचा झालेला आहे. अभ्यासाच्या ह्या स्ट्रॅटर्जीमध्ये एक जे स्ट्रॅटर्जी लेक्चर घेतलं की अभ्यास नेमका कसा असावा किंवा तुमच्या अभ्यासाचं नेमकं नियोजन कसं असावं, या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगितलंय की पॉलिटी, इकॉनॉमी आणि GEOGRAPHY हे तीन विषय किती महत्वाचे आहेत. कोणकोणते विषय सांगितले मी तुम्हाला? पॉलिटी सांगितला, Economics सांगितला आणि GEOGRAPHY सांगितला. हे तीन विषय सुरुवातीला व्यवस्थित करणं इतकं का महत्वाचं आहे, कारण आता GEOGRAPHYला, बरं GEOGRAPHYत आधी आता बदल केला, म्हणजे पूर्वी कसं होतं पंधरा प्रश्न विचारायचे, दोन हजार तेवीसच्या पॉईंट ऑफ व्ह्यू पाहिलं तर दहा प्रश्नांचं वेटेज आलंय आता.
Economics हा जो घटक आहे पंधरा प्रश्न आणि पॉलिटी हा घटक जो आहे तो पंधरा प्रश्न. मित्रांनो, ही गोष्ट कधी पण लक्षात ठेवा की हे तीन सब्जेक्ट का बरं यामध्ये मी कॅल्क्युलेट करतोय, कारण हे सब्जेक्ट एका फ्रेम मध्ये आहेत, एक फ्रेम सब्जेक्ट आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार आहे का? नाही. ओके, हे सब्जेक्ट कसे असणार आहेत? फ्रेम सब्जेक्ट असणार आहेत. म्हणजे याला एक फ्रेम. मला सांगा, भारतीय राज्यघटनेमध्ये कलम तेरा सांगतोय की संसद असा कोणताही कायदा करू शकत नाही की तो BHARAT भारतीय आपण त्याला म्हणूया की संविधानाच्या मूळ ढाच्याला धक्का लावेल किंवा मूळ ढाच्यामध्ये कुठे ना कुठेतरी काहीतरी आपण त्याला म्हणूया की छेडछाड होऊ शकते, आलं लक्षात ना, किंवा मूलभूत अधिकारांवर गदा येऊ शकते, असा एकही कायदा या ठिकाणी संसदेला करता येत नाही. हे जर कलम तेरा सांगत असेल तर तो तेवढं सांगतो व्यवस्थित प्रकारे, त्याच्यावरच फक्त इलॅबरेशन आपल्याला व्यवस्थित करायचं असतं. एक फ्रेम आहे त्या विषयाला, आणि म्हणून असे जे फ्रेम सब्जेक्ट असतात ना, हे फ्रेम सब्जेक्ट तुमच्या अभ्यासामध्ये प्रायोरिटीने येणं गरजेचं असतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून या राज्यव्यवस्था या विषयाला तेवढं महत्वाचं वेटेज आहे की एक फ्रेम सब्जेक्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. ओके, डन, मुद्दा क्लिअर आहे सगळ्यांना. हे फ्रेम सब्जेक्ट तुम्ही व्यवस्थित करणं गरजेचं आहे, त्यातला राज्य व्यवस्था हा घटक. आता पुढचा महत्वाचा मुद्दा हा हा आहे की नेमके कोणकोणते टॉपिक खरं तर यामध्ये केले पाहिजे. मी प्रामुख्यानं जर कंबाईनच्या पॉईंट ऑफ व्ह्यू पाहिलं आणि दोन हजार सतरा पासून ते दोन हजार तेवीस पर्यंतच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचं जर का थोडक्यात एक साधारण वरवर विश्लेषण जरी आपण केलं तर तुम्हाला लक्षात येऊ शकतं की घटना निर्मिती प्रक्रिया, आपण त्याला म्हणूया की घटनात्मक मांडणी आपण जर म्हटलं की हा जो विभाग आहे, ओके, म्हणजे खरं तर याचे काही तीन ते चार भागामध्ये मी जे काही आतापर्यंतचे सगळे महत्वाचे टॉपिक्स आहेत त्या प्रत्येक टॉपिकला मी जर का साच्यांमध्ये बघायला गेलो तर तीन ते चार साच्यांमध्ये मी या घटकांना पाहू शकतो. जसं की घटनात्मक मांडणी म्हणजे जसं की समजा आपली जी भारतीय राज्यघटना आहे, ज्यावेळेस BHARAT स्वतंत्रतेच्या किंवा एकंदरीत मी म्हणेल की सत्तांतरणाच्या प्रक्रियेमध्ये आपण प्रवेश करत होतो एकोणीसशे त्रेचाळीसच्या नंतर खऱ्या अर्थानं जी काही ब्रिटिश ब्रिटिश सरकारनं सत्तांतरणाची प्रक्रिया जी सुरू केली किंवा ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ज्यावेळेस हे लक्षात यायला लागलं की भारताला स्वातंत्र्य मिळणार आहे, त्यावेळेस भारताची राज्यव्यवस्था कशी असली पाहिजे, भारताची राज्यघटना कशी पाहिजे या अनुषंगाने वेगवेगळे प्रयत्न सुरू झाले. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, भारताचं संविधान आणि त्याच्यामध्ये असलेल्या ज्या काही तरतुदी आहेत त्या कुठून ना कुठून तरी आपण काय केलेल्या आहेत तर घेतलेल्या आहेत. आपण त्याला म्हणूया की एक प्रकारे सगळ्या गोष्टींचा, चांगल्या चांगल्या गोष्टींचा सार जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतोय. आणि म्हणून ऐतिहासिक पार्श्वभूमी हा जो काही टॉपिक आहे म्हणजे कोणकोणते महत्वाचे घटक आहेत, तर मी म्हणेल की ऐतिहासिक पार्श्वभूमी ही खूप महत्वाची आहे. म्हणजे इतिहासामध्ये जर तुम्ही जर पाहिलं तर ब्रिटिश ईस्ट INDIA कंपनीचे काही कायदे असतील किंवा अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या नंतर ब्रिटिश सरकारनं स्वतःची रचना भारतामध्ये तयार करण्यासाठी जे काही कायदे केले असतील, ह्या सगळ्या किंवा आपण त्याला म्हणूया की कंपनी राजवट आणि ब्रिटिश सरकारची राजवट, ह्या दोन्ही राजवटीमध्ये जे काही कायदे आले आणि त्या कायद्यामधून काही ना काहीतरी व्यवस्था तयार होत गेली, तर हीच व्यवस्था कुठे ना कुठेतरी BHARAT पुढे जाऊन भारतीय संविधानामध्ये सुद्धा आपण त्याला म्हणूया की प्रतिबिंबित होताना तुम्हाला पाहायला मिळते. आणि हा सगळा उहापोह जो आहे तो या टॉपिकमध्ये तुम्हाला करायचा असतो, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात बघायला गेलं तर मी या टॉपिकला दोन भागांमध्ये अशा प्रकारे जर डिव्हाइड केलं की कंपनी, बघा कंपनी म्हणजे ब्रिटिश ईस्ट INDIA company आणि ब्रिटिश सरकार म्हणजे अठरा सत्तावन्नच्या नंतर, म्हणजे मी सरळ म्हणू शकतो की सतराशे त्र्याहत्तर ते अठराशे अठ्ठावन्न किंवा आपण त्याला म्हणूया की अठराशे सत्तावन्न, ओके, इथपर्यंत. आणि सरकारच्या बाबतीत जर विचार जर केला तर अठराशे अठ्ठावन्न पासून ते एकोणीसशे सत्तेचाळीसच्या स्वातंत्र्याच्या कायद्यापर्यंत जे काही बदल झाले त्या बदलाला पाहून भारतीय संविधानामध्ये सुद्धा काही गोष्टी इन्क्लूड केल्या गेल्या, म्हणून हा टॉपिक खूप महत्वाचा आहे. जरी या टॉपिकवर आयोग तेवढा भर देत नसलं तरी सुद्धा विद्यार्थ्यांनी हा विषय समजून घेत असताना हा टॉपिक करणं तेवढंच महत्वाचं आहे आणि म्हणून ह्या टॉपिकचं वेटेज. आता दुसऱ्या महत्वाच्या घटना म्हणजे कोणत्या, तर एकंदरीत घटना निर्मिती प्रक्रिया काय आहे. घटना निर्मिती प्रक्रिया ओके, म्हणजे भारतीय संविधान, भारतीय घटना तयार होत असताना जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस काय काय घडली, घटना निर्मिती प्रक्रिया नेमकी काय आहे हे थोडक्यात तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे घटना, आता बघा या ठिकाणी घटना समिती जी गठीत झाली, या घटना समितीची संरचना काय होती, किती सदस्य घटना समितीमध्ये होते हे तुम्हाला लक्षात येणं गरजेचं आहे. म्हणजे एकोणीसशे सेहेचाळीसला खरं तर कॅबिनेट मिशनच्या आपण त्याला म्हणूया की योजना जी ठरली गेली या कॅबिनेट मिशनच्या योजनेच्या अनुषंगानं एकोणीसशे सेहेचाळीसला संविधान सभा जी आहे किंवा आपण त्याला म्हणूया की घटना समिती, ही घटना समिती स्थापन झाली आणि ह्या घटना समिती स्थापन झाल्याच्या नंतर तीनशे एकोणनव्वद सदस्य संख्या सुरुवातीला, अगदी सुरुवातीला जी अगदी सुरुवातीला घटना समिती जी तयार झाली होती तीनशे एकोणनव्वद सदस्य, आणि त्याचंही विभाजन म्हणजे पुढे व्हायचं म्हणजे दोनशे शहाण्णव सदस्य जे आहेत ते ब्रिटिश भारताच्या संबंधातली किंवा जे काही ब्रिटिश राजवटीखाली BHARAT आहे त्या अनुषंगाने आपण त्याला विचार करूया, आणि त्र्याण्णव सदस्य जे आहेत ते संस्थानिकांकडून आपण त्याला म्हणूया की डिरेक्टली नॉमिनेटेड वगैरे ह्या काइंड ऑफ मध्ये आहे. ओके, तो घटक आपण ज्यावेळेस बॅचमध्ये आपण पॉलिटी शिकणार आहोत त्यावेळेस मी तुम्हाला डिटेल सांगेल आणि त्याचं पूर्ण कोरिलेशन जे आहे ते करत सांगेल. आणि लक्षात घ्यायचं की राज्यघटनेचा अभ्यास करत असताना तुम्हाला कम्पेरेटिव्ह स्टडी करावा लागतो. हे असं नाही की एक वाचलं आणि हे पाठ केलं आणि मग पुढे सरकलो, असं काही अजिबात नाहीये. पुढच्या काही गोष्टी वाचत असताना मागच्या गोष्टी तंतोतंत तुम्हाला जुळवाव्या लागतात. एकंदरीत काय तर थोडंसं कंपॅरिझन मध्ये अभ्यास केला तर ह्या विषयासारखा सोपा विषय कोणता नाहीये आणि ह्या विषयासारखे चांगले मार्क कोणता विषय देऊन जाणार नाही. हा विषय जर समजला तर हा विषय तुम्हाला जबरदस्त मार्क देऊन जाऊ शकतो. कन्सेप्च्युअल सब्जेक्ट आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, मग ही घटना निर्मिती प्रक्रिया काय आहे हे सगळं या ठिकाणी तुम्हाला पाहायचंय. येतं लक्षात ना, एकोणीसशे सेहेचाळीसला ज्या निवडणुका झाल्या या एकोणीसशे सेहेचाळीसच्या निवडणुकांमध्ये नेमके कोणकोणते म्हणजे दोनशे शहाण्णव जागांसाठी पुढे मग कोणकोणते पक्ष, कोणकोणत्या पक्षांना किती जागा आल्या वगैरे, हे सगळा फॅक्च्युअल डेटा जो आहे तो या अनुषंगाने तुम्हाला विचारला जात असतो, हे देखील लक्षात ठेवायचं. पुढे उद्दिष्टांच्या बाबतीतली जे काही गोष्टी होत्या, उद्दिष्टांच्या ठरावांच्या अनुषंगाने वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जात असतात. पुढे परत त्याच्यानंतर पाकिस्तान वेगळा झाल्याच्या नंतर परत त्या घटना समितीमध्ये जी काही रचना आहे त्याच्यामध्ये झालेले बदल तुम्हाला आयोग वारंवार ह्या घटकावर क्वेश्चन विचारत असतं. लाईन फॉर्मॅटमध्ये सुद्धा विचारतं किंवा सरळ सरळ वन लाईन बीटमध्ये सुद्धा क्वेश्चन तुम्हाला पाहायला मिळत असतात, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता हा झाला हा एक टॉपिकचा भाग. ओके, म्हणजे डिटेल आपण तर त्याच्यावर नंतर बोलूच आहे, पण राज्यघटनेची प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे घटना निर्मिती प्रक्रिया समजून घेत असताना तुम्हाला इत्यंभूत सर्व प्रक्रिया जी आहे ती समजणं गरजेची आहे की मसुदा समिती काय, इतर महत्वाच्या समित्या कोणकोणत्या होत्या, त्यांचे अध्यक्ष कोण होते, मसुदा समितीमध्ये किती सदस्य होते, मसुदा समिती इतकी महत्वाची का आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या टॉपिकमध्ये ज्या आहेत त्या पाहायला मिळणार आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आलं लक्षात? सुरुवातीच्या अगदी सुरुवातीला म्हणजे राज्यघटना समर्पित होण्याच्या सुद्धा अगोदर सुरुवातीच्या कालखंडामध्ये नेमके कोणकोणते कलम लागू केले गेले होते, आलं लक्षात ना? म्हणजे तुम्ही पाहायला पाहता येईल बघा, कलम पाच असेल, कलम सहा, सात, आठ, नऊ असेल, कलम साठ असेल, त्यानंतर कलम तीनशे चोवीस, कलम तीनशे सहासष्ट, तीनशे सदुसष्ट असेल, आलं लक्षात ना, कलम तीनशे अठ्ठ्याऐंशी वगैरे, हे सगळे कलम अगदी सुरुवातीच्या काळामध्ये लागू झाले होते, कारण ती कंडिशन तशी होती, ते लागू करणं गरजेचं होतं. म्हणजे राज्यघटना जी आहे ही राज्यघटना अंमलात येण्याच्या अगोदर सुद्धा हे कलम जे आहेत, ओके, हे ऑलरेडी या ठिकाणी मी म्हणेल की अंमलात आलेले कलम होते, असा सुद्धा प्रश्न आयोग तुम्हाला फिरवत असतो. एक लक्षात घ्या की हा एक फ्रेम सब्जेक्ट आहे आणि या फ्रेम सब्जेक्टमध्ये आयोग जो आहे तो क्वेश्चन तुम्हाला फिरवताना पाहायला मिळू शकतो, हे सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. ओके, तर हा एक भाग झाला घटना निर्मिती प्रक्रियेचा. दुसरा महत्वाचा मुद्दा जो आहे बघा, यामध्ये राज्यघटनेची प्रमुख वैशिष्ट्ये तुम्हाला करावी लागतील. तिसरा टॉपिक, राज्यघटनेची प्रमुख वैशिष्ट्ये. आलं लक्षात ना? राज्यघटना कशी आहे, ताठर आहे, लवचिक आहे, म्हणजे नेमकं काय आहे, राज्यघटनेची ही जी वैशिष्ट्ये आहेत ही वैशिष्ट्ये तुम्हाला प्रामुख्यानं व्यवस्थित प्रकारे पाहावी लागणार आहेत. राज्यघटनेतल्या ज्या काही आपण त्याला म्हणूया की तरतुदी आहेत त्या नेमक्या कशा घेतल्या गेल्या होत्या, ओके, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला यामध्ये पाहाव्या लागतात. ठीक आहे, सोबतच याच्यामध्ये राज्यघटनेची वैशिष्ट्य याच्यामध्ये तुम्हाला स आपण त्याला म्हणूया की मी म्हणेल की राज्यघटनेची जे काही सायलेंट फीचर्स जे आहेत हे तो पाहता सोबतच तुम्हाला सरनामा सुद्धा व्यवस्थित प्रकारे कम्पेअर करावा लागेल. म्हणजे हे दोन म्हणजे टॉपिक नंबर तीन आणि टॉपिक नंबर चार जो आहे सरनामा, ओके, हा सरनामा हा जो टॉपिक आहे हा सरनामा टॉपिक तुम्हाला व्यवस्थित करावा लागेल, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे बरं का. आता सरनामा हा जो टॉपिक आहे बघा, या सरनामा टॉपिकला व्यवस्थित करत असताना म्हणजे इथं तुम्हाला बघा या सरनाम्यामधील महत्वाच्या ज्या काही संज्ञा आहेत बघा, ओके, म्हणजे आपण त्याला म्हणूया की सा स ध ल ग, ओके, सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य असं जे काही म्हटलं जातं, मग त्या प्रत्येक शब्दाचा मिनिंग काय आहे, ओके, हे तर लक्षात ना, सार्वभौम म्हणजे काय, ठीक आहे ना, समाजवादी म्हणजे काय, धर्मनिरपेक्षता म्हणजे काय, आलं लक्षात ना, ठीक आहे ना. हे खूप महत्वाची गोष्टी आहेत आणि त्या कुठून ना कुठून तरी आलेल्या आहेत किंवा कुठून ना कुठून तरी आपण त्या घेतलेल्या आहेत आणि त्या जशाच तशा न उचलता त्याला काही ना काहीतरी आपण त्याला म्हणूया की फिल्टर फॉर्मॅटमध्ये आपण त्याला काही ना काहीतरी इन्क्लूड केलेलं आहे. आणि म्हणून भारताची राज्यघटना ही जगामधली सगळ्यात प्रौढ आणि मॅच्युअर्ड आपण त्याला म्हणूया की राज्यघटना जी आहे ती समजली जाते, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, आणि ही का समजली जाते हे समजून घेण्यासाठी भाग पहिल्यामध्ये म्हणजे आपला आपण जो कन्सिडर करतोय तो भाग बरं का, त्यामध्ये काही टॉपिक आपण हे करणं गरजेचं आहे, हे देखील लक्षात ठेवा. आता याच्यामध्ये मी दुसरा भाग, आता हे झालं तुम्हाला राज्यघटनेची एकंदरीत आपल्या संविधानाची ओळख जर तुम्हाला करून घ्यायची असेल तर हा जे काही चार टॉपिक आहेत हे चार टॉपिक खूप खूप महत्वाचे आहेत. ऐतिहासिक पार्श्वभूमी, घटना निर्मितीची प्रक्रिया, राज्यघटना, त्याची प्रमुख वैशिष्ट्ये आणि सरनामा माहिती असणं, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तोंड ओळख होते. आणि त्याच्यानंतरचा जो सेकंड पोर्शन आपण अभ्यासामध्ये घेणार असतो तो म्हणजे कोणता घेतला पाहिजे, तर मी म्हणेल की अगदी कलम एक पासून आपण ती सुरुवात करणं गरजेचं असतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता बघा कलम एक पासून ते जर तुम्ही विचार जर केला तर संघ आणि त्याचं क्षेत्र, बघा संघ आणि त्याचे क्षेत्र हा एक भाग या ठिकाणी आहे. ओके, त्यानंतर बघा दुसरा भाग, ओके म्हणजे बघा संघ आणि त्याचं क्षेत्र जर तुम्ही जर प्रॉपर विचार जर घेतलं तर तुम्हाला या ठिकाणी काही गोष्टी महत्वाच्या पाहायला मिळतील. बघा की कलम एक ते चार मध्ये हा टॉपिक जो आहे तुम्हाला पाहायला मिळतो. याच्यामध्ये संघ म्हणजे आता या ठिकाणी बघा BHARAT काय आहे, ओके संघराज्य आहे की राज्यांचा संघ आहे या संदर्भात तो उहापोह आहे. अमेरिका आणि BHARAT या ठिकाणी ती रचना तुम्हाला कम्पेअर करावी लागते, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कलम दोन काय सांगतं, कलम तीन काय सांगतं, आलं लक्षात ना, आपण त्याला म्हणूया की सीमा वगैरे नाव वगैरे ह्याच्यामध्ये जे बदल असतात. कलम चार काय सांगतो हे पण खूप महत्वाचं आहे, म्हणजे कलम दोन आणि कलम तीन मध्ये केलेले बदल म्हणजे घटनादुरुस्ती होईल की नाही या सगळ्या अनुषंगाने कलम चार, आणि हा सगळा टॉपिक तुम्हाला समजणं गरजेचं आहे. आलं लक्षात ना, ज्या ज्याच्या अनुषंगाने तुम्हाला सार्वभौमत्व म्हणजे नेमकं काय ह्याचं जर का तुम्हाला सखोल विश्लेषण पाहायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला ह्या टॉपिकला प्रॉपर अभ्यासावं लागतं, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यानंतरचा सगळ्यात महत्वाचा टॉपिक ज्याच्यावर आता रिसेंटली क्वेश्चन झाले होते ते म्हणजे नागरिकत्व, हे तुम्हाला व्यवस्थित करणं गरजेचं आहे. नागरिकत्व हा टॉपिक जो आहे तो हा टॉपिक तुम्ही व्यवस्थित करणं अपेक्षित आहे. ओके, येतं लक्षात ना, ठीक आहे. नागरिकत्व हा टॉपिक तुम्हाला व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आता नागरिकत्व हा जो टॉपिक आहे या टॉपिक मध्ये बघ कलम पाच ते कलम अकरा या अनुषंगाने हा टॉपिक जो आहे तो तुम्हाला अतिशय महत्वाचा या ठिकाणी पाहायला मिळतो. मग कोणकोणत्या कलमानुसार नागरिकत्व देणे आहे आणि कोणकोणत्या कलमानुसार नागरिकत्व नाकारणे आहे या सगळ्या पॉईंट ऑफ व्ह्यू या ठिकाणी तुम्हाला प्रश्न जे आहेत ते विचारले जात असतात, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, चलो यस, हे समजून घ्या सगळ्यांनी, ठीक आहे. मग असे कोणकोणते कलम आहेत ज्याच्यामुळे नागरिकत्व दिलं जातं आणि असे कोणकोणते कलम आहेत ज्याच्यामुळे नागरिकत्व नाकारलं जातं किंवा नागरिकत्व दिलं जात नाही, असं एक आहे, आलं लक्षात ना. आणि अगदी सुरुवातीची जी कंडिशन आहे की बरेचसे नागरिक आपण त्याला म्हणूया की ज्यावेळेस BHARAT आणि पाकिस्तान असं डिवायडेशन झालं, काही लोक परत पाकिस्तानात गेले, परत भारतामध्ये आले, तर हे जे काही पोझिशन्स आहेत आणि त्या त्या अनुषंगाने नागरिकत्व देण्यासंदर्भातल्या ज्या काही शर्ती किंवा अटी आहेत त्या अटी तुम्हाला विचारल्या जातात बरं का. म्हणजे खूप डीप मध्ये जर क्वेश्चन झाला या कंटेंटवर तो असा क्वेश्चन या ठिकाणी होत होत असतो, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. येते लक्षात? म्हणजे मी तुम्हाला नक्की सांगेल या ठिकाणी की नागरिकत्व जे आहे ते पाच मार्गाने या ठिकाणी मिळणं शक्य असतं. एक म्हणजे जन्माने, वंशाने, नोंदणीकृत आणि स्वीकृतीने आणि प्रवेश विलनीकरणाकडून, अशा प्रकारे पाच माध्यमातून नागरिकत्व जे आहे तुम्हाला या ठिकाणी प्रदान केलं जात असतं, हे देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतरचा तिसरा या आपण म्हणूया की सेकंड फेज मधला तिसरा जो महत्वाचा टॉपिक आहे तो म्हणजे फंडामेंटल राईट्स, मूलभूत अधिकार. खरं तर आयोगाचा खूप लाडका टॉपिक, आलं लक्षात ना, कलम बारा ते कलम पस्तीस फंडामेंटल राईट्स, आलं लक्षात ना. म्हणजे आपण त्याला म्हणूया की समानतेची कलम कोणती, आलं लक्षात, म्हणजे छोटी ट्रिक आहे त्याची, लक्षात घ्या. मी म्हणेन मी माझी एक ट्रिक आहे त्याच्यामध्ये काय की सर्वांनी स्वतः शोधा सापडेल मालमत्तेचा, आपण त्याला म्हणूया की घटनात्मक उपायाचा अधिकार, असं म्हणून मी हमेशा म्हणत असतो. म्हणजे काय तर सर्वांनी म्हणजे त्यातलं सहज येते समानतेचं, मग समानतेचं म्हणजे काय ते कलम चौदा ते कलम अठरा. त्याच्यानंतर सर्वांनी स्वतःचं सो म्हणजे स्वातंत्र्य आलं, म्हणजे स्वातंत्र्य आलं म्हणजे कलम एकोणीस ते कलम बावीस आलं. शो म्हणजे ते शोधाचा शो जो आहे, आलं लक्षात ना, तर तो शो म्हणजे काय तर शोषणाविरुद्धचा जो आहे कलम तेवीस चोवीस, आणि तो हा जो आहे तो धार्मिक स्वातंत्र्याचा, ओके, त्याच्यामध्ये परत चार कलम पंचवीस सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस, ओके, येते लक्षात ना, ओके. आणि सांस्कृतिक शिक्षण वगैरे जे काही स्वातंत्र्याचा आहे तो एकोणतीस आणि तीस, आणि तो जो होता पुढे एकतीसचा तो रद्द करण्यात आला तो मालमत्तेचा, आणि कलम बत्तीस जो आहे तो रिट्स, पाच प्रकारचे रिट्स या ठिकाणी होतात, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि मग यानुसार प्रत्येक कलम काय सांगतो म्हणजे फंडामेंटल राईट्स ही खूप महत्वाची खरं तर मी म्हणेन की कडी आहे या सगळ्या प्रोसेसमधली, ही तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. खूप महत्वाचा टॉपिक, यावर तुम्हाला जास्तीत जास्त वेळ जरी स्पेंड करता आला तरी चालेल आणि जास्तीत जास्त या ठिकाणी तुम्ही भर द्या, कारण आयोग याच्यावर तुम्हाला दरवर्षी हमखास क्वेश्चन विचारतो म्हणजे विचारतो, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा मूलभूत हक्क पाहिल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला जो टॉपिक आता यानंतरचा पाहायचे आहेत म्हणजे म्हणूया की डीपीएसपी आपण त्याला म्हणूया की directive principle of state policies आहे, ओके. तर हा एक टॉपिक खूप महत्वाचा असतो, म्हणजे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, ओके, मी त्याला डीपीएसपी म्हणतो, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, आलं लक्षात ना. मग कोणते बघा फंडामेंटल राईट राईट्स जे आहेत ते आपण त्याला म्हणूया की व्यक्तिवादी आहेत आणि कुठे ना कुठेतरी राज्य व्यवस्थेला बंधनं ते घालतात, किंवा मग हे directive principle of state policies किंवा कोणतेही लॉज किंवा नियम बनवत असताना काही ना काहीतरी डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स असणं गरजेचं आहे वगैरे, या अनुषंगाने हे टॉपिक तुम्हाला पाहायला मिळतं. सोबतच मूलभूत कर्तव्य हा एक टॉपिक याच्यामध्ये मी म्हणेल की अगदी बरोबर आहे, यस, फंडामेंटल ड्युटीज मूलभूत कर्तव्य या ठिकाणी असणं आवश्यक आहे, आलं लक्षात ना. तर हे टॉपिक या ठिकाणी तुम्ही करा. आता हा झाला एक भाग. आता हे टॉपिक अभ्यासल्याच्या नंतर इमिजिएटली तुम्हाला भारतीय संविधानाची मूळ संरचना, मूळ संरचना आणि या ठिकाणी घटना दुरुस्ती प्रक्रिया, घटना दुरुस्ती प्रक्रिया ह्या दोन गोष्टीचे टॉपिक येत नाही, इथं समजून घेऊन टाकायचे. कारण एक लक्षात घ्या, संसद कायदा तयार करू शकते आणि तो कायदा घटनेला किंवा आपण त्याला म्हणूया की संविधानाच्या मूळ ढाच्याला धरून आहे की नाही या संदर्भातल्या ज्या काही केस स्टडीज आहेत आयोग जशाच्या तशा विचारतो. म्हणजे एका बाजूला मी संसद म्हणेल आणि एका बाजूला मी न्यायमंडळ म्हणेल किंवा न्याय व्यवस्था म्हणेल किंवा ज्युडिशरी सिस्टीम म्हणेल. आलं लक्षात ना? संसदेने एखादा कायदा केला मग त्याच्यावर राष्ट्रपतीची जरी सही झाली असली, म्हणजे कायदा तेव्हाच होतो राष्ट्रपतीची सही झाल्याच्या नंतर, तर तो कायदा तपासण्याचं किंवा तो चुकीचा आहे की बरोबर हे तंतोतंत तपासण्याचं काम जे आहे त्या ठिकाणी सुप्रीम कोर्ट करतो. आलं लक्षात? आणि जर सुप्रीम कोर्टने ह्याला अबोलिश केलं किंवा सांगितलं की हे चुकीचं आहे तर तो कायदा तिथं काय केला जातो, बाद केला जातो. तर हे जे काही आपण त्याला म्हणूया की वरचढ असते ही संसद आणि न्याय व्यवस्था, तर ही आपल्याला या ठिकाणी ह्या दोन टॉपिकच्या माध्यमातून आपल्याला अभ्यासायची, हे देखील लक्षात ठेवा. राज्यघटनेचा मूळ संरचना म्हणजे काय ही तुम्हाला समजून घेणं गरजेचं असतं. ओके, तर हे दोन टॉपिक या ठिकाणी पाहायचे. म्हणजे काय, तर पहिल्या टॉपिक मधून तुम पहिल्या अंकातून तुम्हाला काय कळालं तर तोंड ओळख कळाली. दुसऱ्या अंकातून खऱ्या अर्थानं भारतीय राज्यघटनेची काही पैलू तुम्हाला लक्षात आले. आता तिसऱ्या अंकाच्या अनुषंगाने जर विचार जर केला तर मी म्हणेल की या तिसऱ्या अंकामध्ये, या थर्ड अंकामध्ये तुम्हाला ओके, म्हणजे मी अशा प्रकारे मी अभ्यासाचे काही पार्ट करत असतो. राज्यघटनेला अभ्यास करत असताना काही तुकड्यांमध्ये तुम्ही अभ्यास करणं गरजेचं असतं. त्यामध्ये मी तुम्हाला या ठिकाणी नक्की सांगू इच्छितो की बघा यामध्ये शासन पद्धती, मग आता केंद्र आणि राज्य शासन पद्धत, याच्यामध्ये तुम्ही केंद्र आणि राज्य असं डिवायडेशन करून ठेवायचं, गावठी डिवायडेशन, म्हणजे जे प्रामुख्याने I M P topic विचारतात त्यासाठी. आणि कंबाईनचा भर तुम्हाला स्टेटवर किंवा राज्यांवरच जास्त असतो, जसं की विधानसभा, विधान परिषद, राज्यपाल, मुख्यमंत्री, लक्षात का? ठीक आहे, तो याच पैलूवर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न आहे, एकदा चेक करून बघा, त्याच्यावरच तुम्हाला प्रामुख्याने जास्तीत जास्त वेळेस प्रश्न जे आहेत ते विचारले जाणार आहेत, विचारले जात असतात, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, ठीक आहे. सो हे तुम्ही कधी पण लक्षात घ्यायचं, म्हणजे राज्य मंत्रिमंडळ असेल, ओके, ह्या सगळ्या गोष्टी. आणि इकडे बघा, इथे तुम्हाला राज, रा, बघा राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, ठीक आहे, त्यानंतर पंतप्रधान, लक्षात, त्यानंतर बघा इथं संसद, संसदेची पूर्ण रचना या ठिकाणी करा. ओके, मग केंद्रीय मंत्रिमंडळ असेल, ओके, इथं राज्याचे काही मंत्रिमंडळ असतील, तर हे कम्पेअर करायचे, इथं असे कम्पेअर करायचे. राष्ट्रपती घेतला, ओके, राष्ट्रपती उपराष्ट्रपती अभ्यासले की लगेच राज्यपाल अभ्यासा, पंतप्रधान अभ्यासले लगेच मुख्यमंत्री अभ्यासा, आलं लक्षात ना? संसदीय व्यवस्था अभ्यासल्या लगेच विधानसभा विधान परिषद अभ्यासून घ्यायची.
केंद्रीय मंत्रिमंडळ अभ्यासले, तिकडे लगेच इकडच्या राज्यातले मंत्रिमंडळ अभ्यासून घ्यायचे. हे कम्पेरेटिव्ह फॉर्मॅटमध्ये आहे. लक्षात ना, बऱ्याच ठिकाणी सगळ्या गोष्टी साम्य आहेत, पण काही ना काहीतरी अधिकारांमध्ये, कर्तव्यांमध्ये, कार्यांमध्ये बदल आहे. आणि हा बदल तुम्हाला ज्यावेळेस ऑब्झर्व होईल त्यावेळेस हा घटक म्हणजे हा जो तिसरा सेक्शन आपण अभ्यासतो हा सेक्शन तुम्हाला पूर्णपणे कम्पेरेटिव्ह फॉर्मॅटमध्ये अभ्यासणं गरजेचं आहे. त्याशिवाय हा घटक कळत नाही. नाहीतर इथं आणि मुद्दा म्हणून आयोग इथं जास्तीत जास्त क्वेश्चन जे आहे ते कम्पेरेटिव्ह भागातच जास्तीत जास्त विचारतो, कारण आयोगाला माहिती आहे की ज्या कॅन्डिडेटने हा कम्पेरेटिव्ह अभ्यास केलाय तिथंच तो कॅन्डिडेट मार्क देऊ शकतो, अदरवाईज तो कॅन्डिडेट शंभर टक्के चुकणार. फक्त वाचन नाही, इथं तुम्हाला कम्पेरेटिव्ह करावं लागेल. आयोगाने काय विचारलंय, आपण काय वाचतोय आणि परत त्या वाचण्याच्या धर्तीवर आपण आयोगाचे क्वेश्चन टॅकल करू शकतो का, हे ज्यावेळेस तुम्हाला कळेल, म्हणजे क्वेश्चन टॉपिक क्वेश्चन आपण जे म्हणतो हे ज्यावेळेस तुम्हाला कळेल त्यावेळेस खऱ्या अर्थानं तुम्हाला पॉलिटी अभ्यास करणं म्हणजे हे लक्षात घेणं गरजेचं. आणि त्यानंतरचा सगळ्यात महत्वाचा पार्ट जो असतो, मी त्याला म्हणेल की न्याय व्यवस्था जी आहे ही न्याय व्यवस्था या ठिकाणी तुम्ही अभ्यास. या न्याय व्यवस्थेमध्ये सुद्धा आता या ठिकाणी बघा सुप्रीम कोर्ट आहे आणि हायकोर्ट आहे आणि तिथून तुमचे डिस्ट्रिक्ट कोर्ट वगैरे ह्या ह्या गोष्टी, पण सुप्रीम कोर्ट हायकोर्टमध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रामुख्यानं हायकोर्टावर जास्तीत जास्त क्वेश्चन्स आहेत. सुप्रीम कोर्टचे अधिकार काय, हायकोर्टचे अधिकार काय, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ही जी न्याय व्यवस्था आहे या न्याय व्यवस्थेच्या अनुषंगाने तुम्ही करा. जनहित याचिका म्हणजे काय हे तुम्ही लक्षात, न्यायालयीन पुनर्विलोकन काय असतं हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, तर हे घटक तुम्हाला विचारतात आणि पुढच्या महत्वाच्या काही समिती तुम्हाला करणं गरजेचं आहे. आलं लक्षात ना, मग काही घटनात्मक समिती असतील, आलं लक्षात, ठीक आहे, येते लक्षात ना, ह्या समित्या तुम्हाला अवश्य करणं गरजेचं आहे मित्रांनो. आता बघा घटनाबाह्य संस्था आहेत किंवा घटनात्मक संस्था किंवा घटनात्मक समिती असतील किंवा घटनात्मक समिती किंवा संस्था म्हणेल या ठिकाणी बघा समिती असतील किंवा संस्था असतील किंवा काही महत्वाची पदं असतील, काही घटनात्मक पद आहेत जसं की CAG, controller and auditing general हे पद आहे, हे घटनात्मक पद आहे, आलं लक्षात ना. युपीएससी हा घटनात्मक आयोग आहे, आलं लक्षात. तर हे जे काही घटनात्मक आयोग, घटनात्मक संस्था, घटनात्मक पद हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. येते लक्षात ना. राष्ट्रीय मानवी हक्क आयोग, आता बघा घटनाबाह्य संस्था जर पाहायला गेलं नीती आयोग, बरोबर, त्यानंतर मानवी हक्क आयोग आहे, राज्य मानवी हक्क आयोग आहे, आलं लक्षात ना, ठीक आहे. त्यानंतर केंद्रीय माहिती आयोग आहे, राज्य माहिती आयोग असतील, ठीक आहे, येते लक्षात. आणि ज्या काही घटनात्मक संस्था आपण ज्याला म्हणूया तर त्यामध्ये तुम्हाला बघा अनुसूचित जाती जमातीसाठी जी काही आपण त्याला म्हणूया की राष्ट्रीय आयोग आहे ते तुम्हाला करणं गरजेचं असतं, ठीक आहे ना. भाषिक अल्पसंख्याकांसाठीचे आयोग आहेत, मी तुम्हाला सांगितलं की कॅग असेल हे एक पद महत्वाचं आहे, भारताचा महान्यायवादी असेल, महाधिवक्ता असेल, हे जे काही पद आहेत हे पद तुम्हाला हमखास विचारले जातात. बस म्हणजे लक्षात काय ठेवायचं तर ह्या चार भागामध्ये तुम्ही जर पॉलिटी छान अभ्यासली तर मला वाटतं की तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला चार स्ट्रक्चर करा. हा एक स्ट्रक्चर असेल, सॉरी माफ करा, हा एक स्ट्रक्चर असेल, हा दुसरा स्ट्रक्चर असेल, हा आपण त्याला म्हणूया की शासन व्यवस्थेचा तिसरा स्ट्रक्चर असेल आणि चौथा स्ट्रक्चर हा न्याय व्यवस्थेचा, आणि सगळ्यात पाचव्या वेळेस तुम्ही काय करू शकता तर संस्था आणि समित्या व्यवस्थित करून ठेवा. फॅक्च्युअल डेटा या पाच भागांमध्ये किंवा चार भागांमध्ये तुम्हाला राज्यघटनेचा अभ्यास व्यवस्थित करता आला म्हणजे तुम्हाला हा विषय जो आहे तो अगदी सोपा.
या विषयासंदर्भात खूप सारं बोलण्यासारखं आहे, खूप सारा फॅक्ट यामध्ये आहे. ओके, पण इथे वेळेच्या अभावी आपल्याला ते बोलता येईल तेवढा वेळ त्या त्या अनुषंगाने नाहीये. कारण लक्षात महत्वाची गोष्ट काय घ्यायची की ह्या घटकावर डिटेल बोलायला तुम्हाला साधारणतः दोन तीन तासाचा अवधी, मला तर दोन तीन तासाचा अवधी या ठिकाणी प्रॉपरली जर मिळाला तर या ठिकाणी प्रॉपर आपल्याला बोलता येऊ शकतो. पण एक वीस पंचवीस मिनिटांमध्ये मी तुम्हाला काय I am P topic सांगू शकतो, तर हे I am P topic अशी अभ्यासाची पद्धत या ठिकाणी करणं गरजेचं आहे. तर कोणतं पुस्तक वापरावं? एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक या ठिकाणी आता मराठीमध्ये सुद्धा आले एम सी ग्रॉहिल पब्लिकेशनचं, तर ते एम लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक जे आहे ते या ठिकाणी वापरा. एक okay, it is a one stop solution, काही काळजी करायची गरज नाहीये. व्यवस्थित प्रकारे फक्त रीड करा. पॉलिटीच्या बाबतीत विद्यार्थ्यांना एक सल्ला मी नक्की देईन, don't carry your problems, don't carry your doubts. तुमचे डाऊट तुम्ही कॅरी करू नका. जिथं नाही समजलं तिथं लगेचच्या लगेच ते डाऊट क्लिअर करा, समजून घ्या. संकल्पना जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत पुढे सरकू नका. एवढं व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर मी नवीन आहे आणि मी बेसिक पासून काय करावं, अकरावी बारावी राज्य व्यवस्था आधी वाचून घ्या आणि मग त्या त्या अनुषंगाने पुढे सरका, तुम्हाला बऱ्यापैकी त्याच्यामध्ये बेनिफिट जो आहे तो मिळणार आहे. ओके, तो अशा अनुषंगाने आज आपण भारतीय राज्यव्यवस्थेच्या काही महत्वाचे टॉपिक आणि कशा प्रकारे आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे हे मी या ठिकाणी सांगितलं. आयोग कुठे जास्त क्वेश्चन करतो तर लक्षात ठेवायचं की आयोग क्वेश्चन करण्याचा जो एरिया आहे, ओके, हा एरिया तुम्हाला हा जो दिसतोय का, ओके, बघा घटना निर्मिती, हा जो पहिला सेक्शन आहे आपण डिस्कस केला हा, आणि हा जो दुसरा सेक्शन आहे, हे दोन सेक्शन आयोगाचे खूप लाडके सेक्शन आहेत. या दोन सेक्शनवर आयोग खूप जास्त, म्हणजे जर का पंधरा प्रश्न जर का या ठिकाणी जर का पॉलिटीवर होत असतील तर मी म्हणेल की फिफ्टी पर्सेंट क्वेश्चन जे आहेत, फिफ्टी पर्सेंट क्वेश्चन ह्या पहिल्या दोन सेक्शनवर जास्त जातात. ठीक आहे ना, basic structure of Indian constitution, तर या घटकेवर, या घटना, या टॉपिकवर जास्तीत जास्त क्वेश्चन जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळू शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, या संदर्भात आपण अजूनही डिटेल चर्चा करूया. पण मित्रांनो, या ठिकाणी महत्वाची सूचना, संयुक्त गट ब व गट क पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं पंधरा जानेवारी पासून आपण एक बॅच जी आहे ती बॅच आपण सुरू करत आहोत, हे लक्षात घ्यायचंय. सोळा जून हे टार्गेट आपलं असणार आहे. ही बॅच जी आहे ती एकशे वीस दिवसांच्या कालावधीची बॅच आहे. मित्रांनो, या बॅचची फीस जी आहे ती मूळ त्याची फीस आहे तीन हजार नऊशे नव्याण्णव रुपये, पण सध्या पहिल्या साठ विद्यार्थ्यांसाठी, पहिल्या साठ स्टुडंटसाठी ही ऑफर जी असणार आहे ती एक हजार नऊशे नव्याण्णव इतकी असणार आहे. त्यामुळे या गोष्टीचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा आहे. याच्यामध्ये सगळे विषय जे आहेत ते तुमचे शिकवले जाणार आहेत. MAHARASHTRA तले तज्ज्ञ फॅकल्टी या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक विषयांसाठी मार्गदर्शन करणार आहेत. ओके, सोबतच महत्वाचा मुद्दा काय तर हे लक्षात ठेवायची, पंधरा तारखेपासून ही बॅच जी आहे ती स्टार्ट होणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांना ऍडमिशन करायचे त्यांनी लवकरात लवकर ऍडमिशन करणं गरजेचं आहे. या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर nine six zero four five seven two eight zero four या नंबरला तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला या बॅचची अधिक माहिती सुद्धा मी देईल आणि कशा प्रकारे आपण ऍडमिशन करू शकतो ही सुद्धा माहिती तुम्हाला देईल. मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला परचेस करता येणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके मित्रांनो, आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या संदर्भात आपण अजूनही पुढचं डिस्कशन जे आहे ते नक्की करूया. ओके, सेशन आवडलं असेल तर नक्की लाईक करायचं, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत सेशन शेअर करायचंय आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब देखील करायचं आहे. तोपर्यंत आपण इथं थांबूया. Thank you very much.